नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, शिंदे गटाचा पहिला धक्का, खासदार ठाकरे बंधूंना मातोश्रीवर भेटणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, शिंदे गटाला उतरती कळा. शिंदे गटाचा हा बडा नेता लागला अखेर ठाकरे बंधूंच्या गळाला. राज ठाकरे, उद्धव ठाकरे बंधूंच्या एकेका परिणाम मुंबईत दिसायला सुरुवात. भाजपा शिंदे गटात अस्वस्थ वातावरण, अनेक माजी नगरसेवक नेते सुद्धा गळाला लागणार. हा खासदारच शिंदे गटाला फुटायला सुरुवात झाली. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे यांच्या गटात अनेक माजी आमदार, माजी खासदार, अनेक नेते, शाखा प्रमुख, माजी नगरसेवक यांनी प्रवेश केला होता. मा आता मात्र महाराष्ट्राचंच आणि मुंबईचं राजकारण हे पूर्णतः बदलायला सुरुवात झाली आहे. फक्त आणि फक्त ठाकरे बंधूच्या महाराष्ट्राला तारू शकतात असं मराठी माणसाचं मत बनलं आहे. आणि भाजपा ही गुजरातकडून आणि अमित शहा, नरेंद्र मोदी यांचंच काम करते, त्यामुळे त्यांचं महाराष्ट्रातला काही उपयोग नाही अशी मराठी मराठी माणसाची धारणा बनायला सुरुवात झाली आहे. विधानसभेमध्ये जरी यश मिळालं असलं तरी मात्र आता भाजपाच्या आणि त्यांचे सहयोगी पक्ष शिंदे गट आणि अजितदादा यांचं काहीच खरं नाही असं दिसायला सुरुवात झाली आहे. त्यातच पारिवारिक म्हणून दोन दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला राज ठाकरे हे भेटायला गेले, मातोश्रीवर गेले आणि चक्क मनसे सैनिक आणि शिवसैनिक यांनी गुलाल उधळत सगळीकडे जल्लोष व्यक्त केला. परंतु मीडियामध्ये स्पष्ट दिसत होतं की शिंदे गटाच्या नेत्याच्या आणि भाजपाच्या नेत्याच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना अपेक्षा नव्हती की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे आणि मातोश्रीवर शुभेच्छा द्यायला, आलिंगन द्यायला जातील. परंतु राज ठाकरे यांना सुद्धा माहीत झाले की भाजपा शिंदे गटाचा हा महाराष्ट्र दोषी आहे आणि जसं गुजरातवरून आदेश येतात तसेच हे वागतात. त्याचाच परिणाम म्हणून शिंदे गटाचे माजी आमदार असलेले गजानन कीर्तिकर हे सुद्धा दोन दिवसापूर्वी असंच बोलले होते की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असेल तर मराठी माणसाचं कल्याणच होईल आणि मराठी माणसाची ताकदच वाढेल. त्याच्याच मते गेल्या काही दिवसापूर्वीच व दीड वर्षापूर्वी त्यांना जे लोकसभेला तिकीट नाकारून रवींद्र वायकर बाहेरून आले त्यांना दिलं दिलं तेव्हापासून गजानन कीर्तिकर हे नाराज होते. कीर्तिकरांचे सुपुत्र हे ठाकरेच्या सोबत नेहमी असतात, तर ते ठाकरेंच्याच पक्षात राहिले, परंतु गजानन कीर्तिकर हे मात्र शिंदे गटात आले होते. मात्र त्यांच्या भ्रम निराश झालेला दिसत आहे आणि त्यांनी जेव्हा जेव्हा वक्तव्य केलं ती भाजपा विरोधात आणि शिंदे गटाविरोधातच केली होती. आणि त्याचंच म्हणणं होतं की ठाकरे हे दोन्ही बंधू जर एकत्र आले तर मुंबई असेल किंवा महाराष्ट्राच्या चांगली ताकद निर्माण होईल आणि देशात चांगले ब्रँड हाच सगळीकडे चांगला दिसेल आणि त्याचाच कार्य दिसेल. त्यामुळे शिंदेंना सोडून जाण्याची त्यांची इच्छा ही लपून राहिलेली नव्हती. त्यामुळेच काही दिवसापूर्वी ते शिंदेविरोधी व शिंदे गटाच्या विरोधात वातावरणच तयार करत होते. दोन दिवसापूर्वी जसं युती मनसे आणि मनसेची होणार असं स्पष्ट दिसत असताना आता गजानन कीर्तिकर यांना मात्र मातोश्रीचे वेध लागलेलं दिसत आहे. आणि दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकीनंतर आता गजानन कीर्तिकर हे पुन्हा ठाकरेंच्या भेटीला जाऊन पुन्हा पक्षप्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.